मिरची सुकी तर छोटी छोटी अशी कट करून घेतलेली आहे. मोठ्याल्या मिरच्या होत्या म्हणून खाली नाही केले मी. जिरे आणि मोहरी टाकलेला आहे. कांदा, कांद्याबरोबर आता मिरची टाकते. तर मिरची कांदा हे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं खोबऱ्याचा किस घालून चवीनुसार मीठ टाकून घेते. शेंगदाणे, लसूण आणि धने हे बारीक करून घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे. थोडासा घरकुल मसाला टाकलेला आहे यामध्ये. कूट, धने आणि लसूण बारीक केलेले हे टाकलेलं आहे. तर छान परतून घेतली मिरची. तर यामध्ये ना लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं तिखट नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतंय. लाल तिखट टाकते, बस का तेवढं तिखट. पाणी, तर यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे. तर आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते. शिमला मिरची खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता. गरमागरम चपातीसोबत खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गॅस आता बंद करून घेते. शिजली पण छान.